नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फिशर म्हणजे काय, फिशरची लक्षणे काय, फिशरची कारणे काय आणि फिशर चा उपचार काय. हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कमीत कमी शब्दामध्ये कमीत कमी वेळेमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या चॅनलशी अवश्य जोडून राहा. या चॅनलला Subscribe 100% कराच तुम्ही. तर बंधू आणि भगिनींनो, फिशर म्हणजे काय? तर फिशरचा थोडक्यात जर व्याख्या जर करायची तर जसं आपले हे गुदद्वार असं धरून चला उदाहरणार्थ, आणि या गुदद्वारावरती या ठिकाणी जशा पूर्ण जे गोल असते त्यावरती रेषा जर पाडल्या आपण अशा पूर्ण जशा तुम्हाला रेषा या ठिकाणी दिसत आहेत, ही एक रेष, ही एक रेष आणि ही पूर्ण, तर ह्या उदाहरणार्थ यांना समजून चला की त्या जखम आहे आणि त्या जखमामुळे त्यातून कधी कधी रक्त येऊ शकते थोड्याफार प्रमाणामध्ये, किंवा रक्त जरी नाही आलं तरी सुद्धा ती जखम जशास तशी राहते. आणि जेव्हा आपण संडास करतो तेव्हा संडासमुळे त्या ठिकाणी प्रचंड वेदना होतात. संडास झाल्यानंतर सुद्धा काही काही लोकांना अर्ध्या तासापासून तर दिवसभर 4-5 तासापर्यंत त्या वेदना तशाच राहतात. त्याला फिशर असे म्हणतात. फिशरची लक्षणे हीच आहेत की संडासला गेल्यानंतर संडास जशी ही खाली पडते तेव्हापासून वेदना असतात, तर ते जवळ अर्ध्या तासापासून ते 4 ते 5 तासापर्यंत सुद्धा असू शकतात. त्याचं आणखी एक लक्षण असं असते, संडासला जावंसं वाटत नाही. संडासला जात नसल्यामुळे पोट जाम होत जाते, पूर्ण आपली पचन संस्था ही डिस्टर्ब होते आणि परत त्या माणसाला भूक सुद्धा लागत नाही. हा असं पूर्ण जे चक्र असते त्यामुळे माणूस अशक्त होत जातो. पूर्ण माणसाचं जे लक्ष असते ते पूर्ण त्या संडासच्या जागीच केंद्रित असते आणि तिथे माणसाला प्रचंड वेदना होतात. त्यामुळे कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, जगावंसं सुद्धा वाटत नाही, काही खावंसं प्यावंसं, झोप सुद्धा येत नाही. त्यामुळे शरीरामध्ये उष्णता वाढत जाते आणि आणखी आणखी तो त्रास होत जातो. कारणे जाणून घेऊयात. त्याची कारणे दोन आहेत. एक तर संडास न होणे म्हणजेच बद्धकोष्ठता, पोट व्यवस्थित साफ न झाल्यामुळे जो संडासचा जो खडा मळ येतो त्या खडा संडासीमुळे त्या ठिकाणी जखम होते, किंवा काही काही लोकांना जास्त वेळा संडासला जावं लागत असल्यामुळे तिथली जी जागा जी असते तिच्यातून वेदना व्हायला सुरुवात होतात, त्या ठिकाणी जखम होते. म्हणजे डायरिया झाल्यामुळे किंवा कब्ज असल्यामुळे सुद्धा फिशर हा होऊ शकतो. आता त्यावरती उपाय काय? तर उपाय असाच आहे की संडासी व्यवस्थित पोट साफ झालं पाहिजे, ना जास्त वेळा संडास झाली पाहिजेत, ना संडास कडक आली पाहिजेत, संडासी व्यवस्थित आली पाहिजेत. ज्याप्रमाणे पिकल्या झाडाचं फळ हे एकदम टपकन खाली पडते, त्याने झाडाला त्रास होत नाही आणि फळालाही काही त्रास होत नाही, त्याचप्रमाणे संडास पडत असताना कुंथावं लागलं नाही पाहिजे, जोर लागायची गरज पडली नाही पाहिजे, संडास होण्याकरता कसल्याही प्रकारच्या औषधी घेण्याची गरज असली नाही पाहिजे ते, आणि ती संडास येताना घासून सुद्धा आली नाही पाहिजे. संडास एक केळ असते आणि ती केळ ज्याप्रमाणे कडक असते त्याप्रमाणे संडास असली पाहिजे, लय पातळ सुद्धा नाही आणि खूप घट्ट सुद्धा नाही. केळाप्रमाणे इझिली ती आपल्या गुदद्वारातून जर बाहेर जर आली तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पोटातील सर्व प्रकारची घाण ही सुस्थितीत बाहेर पडेल.
आता त्यावरचा उपाय काय? तर हे असं कब्ज न होऊ देण्याकरता व्यवस्थित आपण टायमावरती जेवण केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आहारामध्ये फळाहार, सलाद यांचा समावेश ठेवला पाहिजे. व्यवस्थित वेळच्या वेळ संडासला गेलं पाहिजे, वेळच्या वेळी जेवण केलं पाहिजे. रात्री 6 ते 8 तासाची शांत झोप असली पाहिजे. डोक्यावरती ताणतणाव जर नसला तर पोट व्यवस्थित साफ होते. कसल्याही प्रकारचं अशुद्ध अन्न जर खाल्लं नाही तर तुम्हाला डायरिया होणार नाही, वारंवार संडासला जायची गरज पडणार नाही. तिखट, मसालेदार, factory food, bread, biscuit, चिवडा, चिप्स, बाहेरचे मांसाहार, अंडी हे जे पूर्ण जे पदार्थ आहेत आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे, त्या सर्व पदार्थांचा तुम्ही जर त्याग जर केला तर हा फिशर आजार तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. आणि इतकंही सांगून बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही भरपूर दिवसापासून या फिशरच्या आजाराने त्रस्त असाल, अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेतल्या किंवा तुम्ही कंटाळून ऑपरेशनला जात असाल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा. आम्ही आपल्याला फिशरची औषधी ही घरपोच पाठवू, त्याने तुम्हाला 100% रिझल्ट येतो. हजारो पेशंट विना ऑपरेशनचे
कायमस्वरूपी नीट झालेले आहेत.